Raj corner येथे भरदिवसा एका युवकाची हत्या करण्यात आल्याने शहरात खळबळ उडाली आहे. राज कॉर्नर येथे दिवसा एका युवकाचा चाकूने वार करून खून करण्यात आला, तर एक युवक जखमी झालाय. दहीहंडीमध्ये नाचताना धक्का लागल्याच्या कारणावरून वाद झाला. हा वाद सोडवण्यासाठी भेटल्यानंतर वाद मिटण्याऐवजी खुनात त्याचे रूपांतर झाले. कृष्णामुळे या युवकाचा दहीहंडीमध्ये नाचताना धक्का लागल्यावर अंकुश इंगोलेसोबत भांडण झाले होते. हा वाद मिटवण्यासाठी कृष्णामुळेसोबत त्याचा मित्र वैभव दुधाटे आला, तर अंकुश इंगोलेसोबत त्याचा मित्र योगेश चौधरी आला. राज कॉर्नर येथील एका चहाच्या हॉटेलमध्ये चौघेजण बसले होते. मात्र त्यांच्यात पुन्हा वाद झाला. रागाच्या भरात आरोपीने हॉटेलमधील चाकू घेऊन वैभव आणि कृष्णाला मारहाण करायला सुरुवात केली. वैभव दुताटे पळून जात असताना त्याला मुख्य रस्त्यावर पाडून आरोपीने त्याच्यावर चाकूने वार केले. हल्ला करून आरोपी पळाला. भर दिवसा मुख्य रस्त्यावर घडलेल्या या घटनेने मात्र दहशत निर्माण झाली होती. जखमी वैभवला रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. कृष्णामुळे जखमी झालाय. आरोपी अंकुश इंगोले आणि योगेश चौधरी या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे.
थांबव त्याला.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी, 12वी state board, NEET, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.